जवळजवळ वीस टक्के लोक तर कंप्लेंट पेलेली होती. त्याच्यामध्ये जरांगे पाटलाचा फोटो पाहिल्यानंतर पेलेली माणसं माझ्या गाडीकडे धाव धाव यायची, परंतु एका माणसाला अडवायला.
जय जिजाऊ बांधवांनो, आपण आहोत अंतरवाली या गावामध्ये आणि अंतरवालीमध्ये नगरच्या सभेमध्ये जे व्यक्तिमत्व सर्व मीडियाच्या माध्यमातून आपण पाहिलं, नगरच्या भुजबळांच्या सभेमध्ये जाऊन मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट देण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांना गावबंदी असताना सुद्धा त्यांना गावात न येऊ देण्यापासून तर म्हणजे अशा वेगवेगळे त्यांनी ज्यांनी आंदोलनं उभी केली मनोज जरांगे पाटलांच्या समर्थनार्थ, आपण त्या व्यक्तिमत्वाला भेटतो आहोत, त्यांचं नाव आपण जाणून घेऊया. आणि इथं आपण अंतरवालीमध्ये आलाय तर तुम्ही मनोज जरांगे पाटलांना कसा पाठिंबा देऊ इच्छिता?
तर आज श्रीगोंदा तालुक्यात अजूनच माझं गाव आनंदवाडीचं नाव घेतो, सुदाम कुटे माझं नाव. कारण अजनूज गावची अजनूज गाव हे मोठं गाव आहे आणि त्या गावची ग्रामपंचायत विभक्त झाल्यामुळं आनंदवाडी ग्रामपंचायतमध्ये माझं नाव आहे. तर जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी गेले आठ महिने जो हा संघर्ष चाललेला आहे, या आठ महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एक नवीन प एक एक असे एक शक्ती तयार झाली की मराठ्यांचा आरक्षणाचा लढा उभा राहिला आणि आरक्षणाच्या लढ्याचा हा शेवटचा टप्पा आहे. या शेवटच्या टप्प्यामध्ये आज आठ महिन्यामध्ये कुठं कुठल्याही गो परिस्थितीत गालबोट लागायला तयार नाही. तर भावांनो, हे एक कुटुंब आहे, हे जरांगेच्या जरांगे पाटलाच्या नावावर हे कुटुंब उभं राहिलेले आहे महाराष्ट्रामध्ये. या कुटुंबाचा क कुटुंबकर्ता म्हणून जरांगे पाटलांनी ही भूमा भूमिका निभावण्याचं काम, पवित्र काम यांनी हाती घेतलेलं आहे. आज टोटल महाराष्ट्रामध्ये जर तसं पाहिलं तर एवढा आक्रोश चाललेला आहे. या आक्रोश चाललेला असताना सुद्धा तुम्हाला सांगतो, सरकार टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करीत आहे. जसं घराचं कुटुंब असतं तसंच गावाचं कुटुंब असतं, गावाचं कुटुंब तेच तालुक्याचं कुटुंब असतं आणि तालुक्याचं कुटुंब तेच जिल्ह्याचं कुटुंब असतं आणि जिल्ह्याचं कुटुंब हेच महाराष्ट्राचं कुटुंब असतं. हे सारी माणसं आपल्या कुटुंबामधली आहेत आणि यांचं आपलं नातं म्हणजे भावाभावासारखं नातं आहे. एका एक बा मोठ्या भावाला बारका भाऊ एक प्रश्न विचारतोय आणि त्या प्रश्नाचं उत्तर हे मोठ्या भावाने द्यायचं असतं कुटुंबकर्ता म्हणून. तसं घराचं कुटुंब एक माणूस चालवतो, तेच महाराष्ट्राचं कुटुंब सुद्धा एकाच माणसाने चालवलं पाहिजे. आणि एकनाथ शिंदे या नावापुढं आज महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून, कुटुंबकर्ता म्हणून त्यांच्यावर ही जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी ही पेलण्याचं काम ही कुटुंबकर्ता म्हणून एकनाथ शिंदेची जबाबदारी आहे. बाकीच्या गचपणात आम्हाला शिरायचं नाही. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण आहेत आम्हाला माहीत नाहीत, पण ही जबाबदारी कुटुंब करता म्हणून एकनाथ शिंदेनी पालाय ही पेलायची आहे. आणि ही जबाबदारी पेलत असताना आमचं बारकाईने लक्ष आहे. महाराष्ट्रामधला कोणता कोणता नेता कुठं कुठं आडवा येतोय यांच्यावर आम्ही बारकाईने लक्ष ठेवून आहेत. तर सर्व राज्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे, आज पहिलं सतरा दिवसाचं उपोषण झालेलं आहे, त्याच्यानंतर नऊ दिवसाचं उपोषण झालेलं आहे आणि आज सुद्धा तुम्ही एवढा मुंबईचा मोर्चा झाला, मुंबईचा मोर्चा होऊन सुद्धा आज या माणसाला तुम्ही उपोषण करायला लावणे लावण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. अरे फुलाच्या पायगाड्यावरून चालताना काटे टोचले तरी सहन करायला शिका, उद्या विजय आपला होणार आहे. काट्याला फक्त टोचायचंच कळतं, त्याला वेदना कळत नाही. तर भावानं आपलं नातं वेदनेबरोबर असलं पाहिजे. या जरांगे पाटलाचं नातं या मराठ्यांच्या वेदनेबरोबर नातं आहे. म्हणून मला सर्व राज्यकर्त्यांना विनंती करायची, अरे सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका, सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका, स्वाभिमानी मराठ्याकडून नांगी ठेचून घेऊ नका. जय जवान जय किसान.
अ, धन्यवाद बाबा, आपण आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिली. आणि मला एक विचारायचं आहे, माझ्या मनात जे प्रश्न आहे की तुम्ही अ, नगरच्या ज्या सभेमध्ये नेमकं काय करायला त्या सभेमध्ये गेला?
नगरच्या सभेमध्ये जाण्याचं मुख्य कारण म्हणजे माझ्या ता
सभा कुणाची होती हे पण कळू द्या. हा,
सभा ही एल्गार मेळावा छगन भुजबळची सभा होती, ही मला माहिती होतं. परंतु आमच्या तालुक्यातला धनगर समाज यांनी मला आग्रह केला की म्हणले बा मला कार्यक्रमाला चला. त्यांना सांगितलं मी येतो, पण ती म्हणायची माझ्या आमच्या बरोबर चला. त्यांना सांगितलं तुमच्या गाडीत मी येणार नाही, मी माझ्या स्वतःच्या गाडीवर येणार, माझ्या स्वतःच्या गाडीवर येऊन मी सभा ऐकणार. तर तिथं मी मोटरसायकलवर जरांगे पाटलाचा फोटो, छत्रपती शिवाजी महाराजाचा फोटो गाडीला, झेंडा गाडीला आणि त्या सभेच्या ठिकाणी गेलो. तर मी जाताना श्रीगोंद्याचे पी आय यांना सांगून गेलो होतो की साहेब मी एल्गार मेळाव्याला जाणार आहे. साहेबांनी सांगितलं बाबा तुमच्या पद्धतीने तुम्ही जाऊ शकता. आणि त्याच पद्धतीने यांनी सुद्धा पुढं डिपा एक डिपार्टमेंटमध्ये अशी खबर देऊन ठेवली. आणि ज्यावेळेस माझी गाडी त्या ठिकाणी गेली त्या ठिकाणी जवळजवळ वीस टक्के लोक तर कंप्लेंट पेलेली होती. त्याच्यामध्ये जरांगे पाटलाचा फोटो पाहिल्यानंतर पेलेली माणसं माझ्या गाडीकडे धाव धाव यायची, परंतु एका माणसाला अडवायला त्यांच्यातलीच दहा माणसं होती, कारण की ते त्या माणसाला माझा विचार पटत होता म्हणून माणसं त्यांना अडवीत होती. त्या ठिकाणी एक तासभर गाडी, तर ती पोलिसांनी सांगितलं या छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याला जर हात लागला तर तुम्हाला सांगतो एकाची सुद्धा गय केली जाणार नाही. त्या त्या ठिकाणी त्या मेळाव्याच्या ठिकाणी आपल्या गाडीच्या शेजारी माझ्या शे गाडीच्या भोवताली अशी पाचशे हजार पाचशे लोक होती, पण गाडीच्या शेजारी पाच फुटाचं अंतर त्या ठिकाणी होतं. पोलिसांनी त्या त्या ठिकाणी त्यांना सांगितलं होतं, तो कार्यकर्ता एक शब्द बोलत नाही, त्याची फक्त एकच अपेक्षा आहे, मला धनगराच्या माणसांनी मला त्या ठिकाणी धनगराच्या पोरांनी त्या ठिकाणी नेलं होतं म्हणून त्यांच्या त्या ठिकाणी गेलो होतो. आणि मला आत्मविश्वास आहे, मला आत्मविश्वास आहे, या मराठ्यांच्या ना मराठ्याच्या अंगाला हात लावायची कुणाची ताकद नाही. हा महाराष्ट्र हा मराठी भाषिकांचा महाराष्ट्र आहे. या हा महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र म्हणजे मराठी भाषिकांचा महाराष्ट्र आहे. मला सर्व या लोकांना मला विनंती करायची आहे. अजून सुद्धा अजून सुद्धा तुम्हाला सांगतोय, अरे तुम्ही कोणत्या जातीचे असाल पण तुम्ही मराठी आहेत ही विसरू नका. आणि जर तुम्ही मराठी नाही असाल, जर म्हणत असाल ना छगन भुजबळ, तर तुम्हाला माझा सवाल आहे, तुमच्या एल्गार मेळाव्यात सुद्धा तुम्हाला मी तुमच्या स्टेजवर मला घ्या, पाचच मिनिटं घ्या, मी तुमच्या गळ्यामध्ये फुलाचा हार टाकल्याशिवाय राहणार नाही. परंतु मला तुम्हाला विनंती करायची आहे, अजित पवार, padalkar आणि भुजबळ या तिन्ही माणसांना मला विनंती करायची आहे, महाराष्ट्रामध्ये कोणत्याही ठिकाणी तुमच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला सुदाम कुठे समर्थ आहे, परंतु मला तुम्हाला विनंती करायची आहे, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेल लावून आज जर तुम्ही हे जर पाप केलं तर धनगराचं बकर मराठ्याच्या वावरात दिसणार नाही. ही अशी खंत माझ्या मनामध्ये आहे. आणि मला या धनगर बांधवांना, मला ह्या ओबीसी सर्व बारक्या बांधवांना मला सर्वांना विनंती करायची आहे, अरे या वरच्या लोकांचं ऐकून गावात भांडणं जर लावली तर उद्या एका मिरच्या बांधावर तुम्हाला जाता येणार नाही. आणि हा मराठ्यांचा महाराष्ट्र हे कधी विसरून चालणार नाही. या छत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये इज्जतमध्ये जगायचं, इज्जतमध्ये जगायचं, इज्जतमध्ये. हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे. मला सर्वांना एक विनंती करायची, हात जोडून विनंती करायची. मला खरं तर ज्या धनगर बांधवांनी त्या मेळाव्यामध्ये नेलं होतं त्या धनगर बांधवांना मला विनंती करायची, त्या ठिकाणी सुद्धा मी त्यांना विनंती केलेली, अरे या मराठ्यांच्या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या टायमाला स्वराज्य उभं केलं, त्या स्वराज्य उभं करीत असताना अठरा पगड जातीला बरोबर घेऊन मराठ्यांचं राज्य तयार झालं. या मराठ्यांच्या राज्यामध्ये जे जे कोणी ही विष पेरण्याचं पाप या या ठिकाणी करत आहेत त्या नेत्यांना मला विनंती करायची आहे, आदेश नाही करायचा, त्यांना विनंती करायची आहे, तुमची डोकी जरा ठिकाणावर येऊ द्या. अरे काय चाललंय तमाशा या महाराष्ट्रामध्ये? छत्रपती शिवाजी महाराजाचा महाराष्ट्र आहे, कधीच तुम्हाला माफ करणार नाही. परंतु आज जरांगे पाटलाला तिसरं उपोषण तुम्ही करायला भाग पाडतात, पण एक लक्षात ठेवा, एका सुद्धा तालुक्यातल्या एका सुद्धा नेत्याला बाहेर फिरू दिलं जाणार नाही. एवढंच सांगतो, थांबतो. जय जवान जय किसान.
अ, धन्यवाद बांधवांनो, आणि आपण असंच भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे पाटील. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक त्यांच्यावर एक गीत म्हणणार आहे मी.
थांबा, थांबा, एक एकच मिनिट हं. याला मला.